सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अगं कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहाऊस दूध चहापत्ती पत्ती तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहाऊस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा हॅलो मी मयूर कदम मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडी ते ना यांना लहानला गेलतो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सरक दारू पेलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्याला एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत डोक्यातून रक्त रक्तभांभाळ झालेली आहे सहा टाके आहेत तर ही कोणची दहशत आहे निलेश लंकेला निवडून दिल्यानंतर किती अवघड काम होणार आहे तुम्ही जाणून घ्या मग हेच माझं सांगणंय सगळं पत्नीवर बायक वर पण हात उचललाय माझी बाईकवर बहिणीवर हात उचललाय सगळ्यांना नगर इथं आहे ना ही घटना झाली ही कोणची दहशत आहे आम्हाला समजा ना आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना तर हे आता सहन करण्यासारखी गोष्ट नाहीये बघा आता तुम्ही काय करायचं ते अवघड खेळ झालेला आहे माझ्या याला ले मार लागलेला आहे निघून आपण दाखल करणार आहे सर श्रीकृष्ण शिवाजीनगर श्रीकृष्णकडे चाललो होतो चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईलवर बोलत उभं होता बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढं गेले तर माझ्या मिस्टरांनी फक्त एक त्याला एकच रिक्वेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला वा तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मिस्टरांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूच हे बघा एवढं डोकं फोडलेलं आहे साडी सगळं झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे याच्यावर